नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण उपवासाचा असा एक लाडू पाहणार आहोत जो लाडू तोंडात टाकताच विरघळेल असा खुसखुशीत आणि एकदम मऊसूत असा लाडू. हा अगदी भरपूर असं कॅल्शियमयुक्त आणि फायबरनी भरलेला असा हा लाडू फक्त आणि फक्त आपण दोन ते तीन साहित्यामध्ये हा लाडू पाहणार आहोत. अजिबात तूप न वापरता, अजिबात पाक न बनवता असा एकदम खुसखुशीत मऊसूत असा हा लाडू पाहणार आहोत. चला आता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपण टाकणार आहोत शेंगदाणे. आता शेंगदाणे मी इथं कितपत घेतलेले आहेत, मी इथं तीन वाट्या भरलेले घेतलेले आहेत. म्हणजेच काय, इथं सहाशे ग्रॅम प्रमाणामध्ये मी इथं शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे अगदी चांगल्या क्वालिटीचे म्हणजे मोठे मोठे जे शेंगदाणे असतात ते घ्यायचे. आता काय करायचं, गॅस पूर्ण बारीक करायचा आणि त्यानंतर आपण शेंगदाणे हे खमंग असे भाजून घ्यायचे. बघा काय असतं, उपवासामध्ये शेंगदाणा लाडू का खावे, कारण हे ऊर्जेचा उत्तम स्रोत आहे आणि ते पचायला हलके असतात. बघा शेंगदाणे हृदयासाठी फायदेशीर आहे. शेंगदाण्यामध्ये फायबर असल्यामुळे पचनक्रिया सुधारते आणि पोट जे असतं आपलं म्हणजे उपवासामध्ये पोट भरलेलं वाटतं. म्हणजे शेंगदाण्याचे लाडू खाण्याने शेंगदाण्यामध्ये जे काही कॅल्शियमसारखी खनिजे असतात ती जी हाडांना मजबूत बनवतात. शेंगदाण्यामधील प्रथिने आणि फायबरमुळे काय होतं, पोट भरल्यासारखे वाटते, ज्यामुळे अनावश्यक खाणे आपण टाळल्या टाळता येते आणि वजन नियंत्रित राहते. यासाठी शेंगदाण्याचा लाडू खाणं हे फार गरजेचे असते, म्हणजे उत्तम पर्याय आहे. त्यामुळे शेंगदाण्याचा लाडू जरूर बनवून खायचा. आता इथं बघू शकता पूर्ण शेंगदाणे आपले छान खमंग असे भाजले गेलेले आहेत. अजिबात मी इथं शेंगदाणे करपवलेले नाही, पूर्ण गॅस बारीक करून मी इथं छान खमंग शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. आता काय करूया, शेंगदाणे आपण लगेचच काढून घेऊयात आणि त्याच कढईमध्ये आपण काय करणार आहोत, दुसरा पदार्थ म्हणजेच काय, आपण तीळ आणि शेंगदाण्याचे आपण इथं लाडू बनवणार आहोत. त्याकरता आपण हे शेंगदाण्याचे लाडू आता बनवण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं तीळ पण मिक्स करणार आहोत. शेंगदाणे छान खमंग भाजले गेलेले आहेत. आता त्याच कढईमध्ये मी काय करणार आहे, तीळ भाजून घेणार आहे. आता तीळ हे कितपत भाजायचे, तीळ इथं आपण घेतलेले आहेत शंभर ग्रॅम प्रमाणामध्ये इथं तीळ घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपण गॅस इथं देखील बारीकच करायचा आहे आणि त्यानंतर तीळ हे भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, शी तेंग तिळामध्ये देखील कॅल्शियम आणि मॅग्नेशियम आणि अशा खनिजांमुळे हाडे हे मजबूत राहतात, पचनक्रिया देखील सुधारते. त्यानंतर आपली त्वचा जी असते त्या देखील त्वचेसाठी हे भरपूर तीळ हे फायदेशीर असतात. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी देखील तिळाचा फायदा होतो. म्हणजेच काय, तिळाचे लाडू देखील हे उपवासाच्या दिव काळामध्ये जरूर खावेत. चला तर चटचट असे तीळ छान खमंग असे उडायला लागले की ओळखून जायचं की तीळ छान खमंग भाजले गेलेले आहेत. आता काय करूया आपण, तीळ देखील पूर्ण खमंग भाजले गेलेले आहेत. म्हणजेच काय, तीळ जेव्हा चटचट उडायला लागतात तेव्हा ओळखून जायचं की तीळ छान खमंग भाजले गेलेले आहेत. लगेचच तीळ काढून घेऊयात. आता शेंगदाणे देखील आपण जेव्हा भाजले होते तेव्हा मी काय केलं होतं, तसंच तव्यामध्ये ठेवलं होतं, म्हणजे कढईवरती ठेवलं होतं. आणि त्यानंतर काय करायचं, एक कापड घ्यायचं आणि त्या कापडावरती हे शेंगदाणे सगळे पसरून द्यायचे. आता ग-, बघू शकता इथं क-, मी पूर्ण हे शेंगदाणे काय केलेले आहेत, ओतलेले आहेत. आणि त्यानंतर पूर्ण हे आपण पसरून घ्यायचं. असं का करायचं, कारण जेव्हा आपण हा शेंगदाण्याचा लाडू बनवतो तेव्हा काही आपले ह्यात चुका होतात. म्हणजेच काय, शेंगदाण्याचा लाडू हा पूर्ण असा पाणी सुटल्यासारखं दिसतं आणि, अ, कचकच लागण्याची शक्यता असते किंवा जास्त दिवस टिकण्यासाठी देखील मदत न-, होत नाही. जर शेंगदाण्याचा लाडू जास्त दिवस टिकण्याचा असेल आणि पाणी सुटल्यासारखं जर, अ, बनवायचा नसेल तर ही टीप खूप महत्त्वाची आहे. म्हणजेच काय, कापडावरती थोडंसं आपण शेंगदाणे पसरून ठेवले की पाणी सुटल्यासारखं अजिबात हा लाडू बनत नाही. त्यामुळं असं कापडावरती पसरून ठेवायचं आणि त्यानंतर याची जी सालं असतात ते निघण्यासाठी देखील मदत होते. आता पूर्ण मी इथं सालं काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर तुम्ही झाऱ्याच्या साहाय्याने किंवा तुमच्याकडे कुठली पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे शेंगदाण्याची जी सालं असतात ती काढून घेऊ शकता. असं काय, असं केल्याने काय होईल, आपला जो लाडू बनणार आहे तो अगदी खुसखुशीत बनणार आहे आणि अजिबात पाणी सुटल्यासारखं हा लाडू होणार नाही. भरपूर दिवस टिकण्यासाठी देखील मदत होणार आहे. चला तर आता पूर्ण शेंगदाण्याची सालं मी इथं काढून घेतलेली आहेत, बघू शकता. आता काय करायचं, एक मिक्सरचं मी भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये आपण थोडं थोडं करून हे शेंगदाणे टाकणार आहोत आणि बारीक करून घेणार आहोत. जेव्हा तुम्ही मिक्सरमध्ये हे शेंगदाणे बारीक करून घेता तेव्हा अगदीच पीठ झाल्यासारखं करायचं नाही, थोडंसं जाडसरच आपल्याला हे शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत, म्हणजे बारीक करून घ्यायचे आहेत. आता तुम्ही बघू शकता मी इथं शेंगदाणे थोडं थोडं मिक्सरमध्ये घातलेले आहेत, जास्त प्रमाणात एकदम मिक्सरमध्ये टाकायचं नाही आणि त्यानंतर बारीक करायचं नाही, थोडं थोडं, अ, टाकायचे शेंगदाणे आणि त्यानंतर बारीक करून घ्यायचे. आता इथं बघू शकता मी तीळ देखील जे काही भाजून घेतले होते आपण ते देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आणि बारीक करून घ्यायचं. बारीक म्हणजे काय, हे देखील जाडसरच आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मी इथं व्हिडिओमध्ये दाखवते, तुम्ही पाहू शकता. चला तर आता शेंगदाणे आणि तीळ दोन्हीही आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मिक्स करणार आहोत गूळ. आता गूळ कितपत घेतलेला आहे, मी जेवढे शेंगदाणे घेतले होते तेवढ्याच प्रमाणामध्ये मी इथं गूळ घेतलेला आहे. गूळ छान असा एकदम मऊ असतो, तो गूळ वापरायचा आहे, म्हणजे शेंगदाण्याचे लाडू देखील अतिशय सुंदर बनतात. कटक जो असतो ला-, अ, गूळ तो बन घ्यायचा नाही. आता यामध्ये मी हा गूळ पूर्ण या मिश्रणामध्ये म्हणजे शेंगदाणे आणि तीळ जे बारीक करून घेतलं होतं त्या मिश्रणामध्ये मी हा गूळ मिक्स करून घेतलेला आहे. आता तुम्ही बघू शकता याचे काही लाडू वळवायला गेले तर अजिबात लाडू वळता येणार नाही. त्यामुळे काय करायचं, थोडं थोडं जे मिश्रण आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आणि त्यानंतर थोडासा मिक्सर अगदी कमी मोडवरती आपण हा मिक्सर फिरवून घ्यायचा. जास्त अगदी बारीक, अ, करायचं नाही किंवा जास्त प्रमाणात पण मिक्सर फिरवत बसायचं नाही. फक्त एकदा आपण हे फिरवून घ्यायचं आणि बघू शकता त्यानंतर तुम्ही ह्याचं टेक्स्चर पूर्ण बदलून जातं आणि बघू शकता अजिबात यामध्ये तुपाचा वापर करायचा नाही. तुपाचा वापर केला तर हे लाडू टिकण्यासाठी मदत होत नाही, म्हणजे जास्त दिवस टिकणार नाहीत.
चला तर अशा पद्धतीने बघू शकता थोडं थोडं जर मिक्सरला फिरवून घेतलं तर त्याचं टेक्स्चर बदलतं आणि लगेचच आपल्याला हे लाडू वळता येतात, म्हणजे लाडू वळण्या इतपत हे मिश्रण तयार होतं. चला तर इथं बघू शकता छान असं त्याला बँडिंग आलेलं आहे. बघू शकता हातामध्ये जर थोडं घेतलं की बघू शकता त्यामध्ये लगेचच लाडू आपल्याला वळता येतात. आता काय करायचं, सगळं एकजीव करून घेऊया पुन्हा एकदा आणि त्यानंतर आपण ह्याचे लाडू वळून घेऊयात. बघू शकता इथं अजिबात इथं आपण तुपाचा वापर न करता, कुठलाही पाक न बनवता अगदी एका हाताने देखील सहज हे लाडू वळले जातात. इतपत हे सुंदर असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. बघू शकता मी तुम्हाला हातावरती देखील हा लाडू वळून दाखवते आणि मस्त अगदी मऊसूत आपला हा लाडू तीळ शेंगदाण्याचा लाडू इथं बनून तयार झालेला आहे. तुम्हाला मी दुसऱ्या स्टेपमध्ये देखील इथं लाडू करून दाखवते. त्याचं टेक्स्चर पाहू शकता अतिशय सुंदर आलेलं आहे आणि यामध्ये तीळ वापरलेले आहे. तीळ आणि गुळातून मिळणारी जी ऊर्जा असते ती उपवास दरम्यान शरीराला भरपूर अशी ताजेतवान ठेवते आणि तिळामध्ये जे काही तिळाच्या लाडवामध्ये लोहाचे प्रमाण हे जास्त प्रमाणात असते, त्यामुळे तीळ शेंगदाण्याचे लाडू तर हे जरूर खावेत. बघू शकता उपवासामध्ये आपण जे काही तीळ शेंगदाण्याचे लाडू जर खाल्ले तर शेंगदाण्यातून मिळणारे जे प्रथिने असतात आणि चरबीमुळे काय होतं, शरीराला उपवास दरम्यान आवश्यक ती ऊर्जा मिळते व थकवा देखील जाणवत नाही. म्हणून काय करायचं, उपवासामध्ये आपण या नवरात्रीला असे हे एकदम खुसखुशीत मऊसूत हे लाडू जरूर बनवून पहा आणि कमेंट करून नक्की सांगा. बघू शकता इथं सगळे हे लाडू आपण वळून तयार झालेले आहेत. आता यातलाच तुम्हाला एक लाडू मी फोडून देखील दाखवते, म्हणजे तुम्हाला समजेल की हा लाडू कितपत असा मऊसूत झालेला आहे आणि किती खुसखुशीत झालेला आहे. तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर झालेला आहे, रंग देखील अतिशय सुंदर आलेला आहे. या लाडवामध्ये काय असतं बघा, शेंगदाणे आणि गूळ असल्यामुळे हे आरोग्यदायी पदार्थ आहे आणि पोटामध्ये आपल्याला अजिबात असं म्हणजे जडपणा जाणवत नाही. जेव्हा आपण उपवास करतो तेव्हा हा जर लाडू तुम्ही खाल्ला तर अजिबात जडपणा जाणवणार नाही आणि रोगप्रतिकार शक्ती वाढवणारा आणि तसेच हाडांच्या मजबूतीसाठी उत्तम पर्याय म्हणून हा आपला हा लाडू आहे. हा लाडू तुम्ही लहान मुलांसाठी देखील देऊ शकता. डब्यामध्ये, टिफिनमध्ये हा लाडू एक जरी दिला तर रोज हा लाडू एक जरी खाल्ला तर अतिशय सुंदर असं आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी, हाडांच्या मजबूतीसाठी हा लाडू खूप उत्तम पर्याय आहे. त्यामुळे असा लाडू हा जरूर बनवा. अजिबात तूप आणि आपण पाक न बनवता हा खमंग आणि खुसखुशीत आणि एकदम मऊसूत हा लाडू बनवून तयार झालेला आहे.